जय श्री chakradhar swami, दंडवत प्रणाम. आज आपण ऐकणार आहोत उत्तरार्ध लीळा क्रमांक 525चा दुसरा भाग. ही लीळा फक्त कथा नाही, तर जीवनाला दिशा देणारी शिकवण आहे. चला तर मग सुरुवात करूया. देवा ते कुमाहात्मा म्हणणे उत्तरार्ध लीळा क्रमांक 525 भाग 2. यावर भटोबास म्हणाले, दादो, आपण हे सांगता ते सर्व बरोबर आहे. तुमच्यामुळे आज आम्हाला खऱ्या साक्षात ईश्वराचे, भवसागरातून मुक्ती देणाऱ्या ईश्वराचे सन्निधान लाभलं. हे तुमचे आमच्यावर अनंत अनंत कोटी उपकार आहेत, ते आम्ही कदापि विसरणार नाही. तुम्ही आमचे निमित्त म्हणून तुमचा आम्ही कधीच अवमान केला नाही आणि देह पडेपर्यंत करणार नाही. पण आपण तुमच्या, आमच्या आणि समग्र जीवजातीला कर्मबंधातून मुक्ती देऊन आपणाला स्वरूपानंद देणाऱ्या ईश्वराला दोष देऊ नका. अशा दोष देण्याने आपले हित होईल की अहित होईल हे आपणच विचार करून पहा. असं म्हणून स्वामींचे सर्व भक्तजन रामदेवाचा निरोप घेऊन स्वामीपाशी आले व दादोसांचे मनोगत स्वामींना सांगितले. स्वामी आसनस्थ होते. नागदेवाचार्य दंडवत करून घाबरत घाबरत सांगतात. स्वामी गंभीर होऊन ऐकतात. भटोबास म्हणाले, जी जी, आता आम्ही महात्म्यापाशी भेटी घ्यायला गेलो. महात्मा स्वामीवर उदास. हे ऐकून स्वामी धीर गंभीर होऊन फक्त हू किंवा श्रीमुकुट थोडासा हलवतात. भटोबास म्हणाले, जी जी, तो म्हणतो स्वामींनी माझे शिष्य फूस लावून वश केले. स्वामी म्हणाले, जसा डोंबारी डुगुडुगू करून माकड नाचवतो तसे तुम्ही नाचलेत. हे ऐकून सर्व भक्तजन म्हणाले, होय जी. स्वामी म्हणाले, वानरेया, जीवाची ही अधमतीची गती केव्हा कुठे घेऊन जाईल हे त्याचं त्यालाच कळत नाही. ईश्वराने या जीवांना अनंत सृष्टीत अनंत काळापासून अनंत वेळा भवसागरातून उद्धार करून घेण्यासाठी जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर या अनादिसिद्ध चहू पदार्थांचे ज्ञान दिले. पण या जीवानी त्याचा अहेर केला. दृष्टपक क्षणिक सुखासाठी हा जीव देवतांच्या भजनी लागला, जीवांच्या भजनी लागला. कनिष्ठ देवतांच्या सिद्धी प्राप्त करून स्वतःला ईश्वराचा अंश समजू लागला व इतरही सर्व जीव, जंतू, पशु, पक्षी या सर्वांमध्ये ईश्वर भरून राहिला आहे असे सांगू लागला. सिद्धी प्राप्त झाल्याकारणे अल्पसे चमत्कार कनिष्ठ देवतांनी या जीवांना संपादन केलेले रोग आजार आपल्या सिद्धी प्राबल्याने दूर करू लागला.
मग जनसामान्यात त्याची कीर्ती होते. मग लोक त्याला सद्गुरू, जगद्गुरू, 108 गुरु, सिद्ध हस्तगुरू, साक्षात मल्लीनाथ असे संबोधू लागतात. मग त्याच्या अभिमानी अहंकारी स्वभावाला चेव चढतो. मग तो सर्वांना सांगतो, माझी भक्ती करा, माझ्या नामाचे स्मरण करा, म्हणजे तुम्ही या भवसागरातून मुक्त व्हाल. वानरय्या, विचार करून पहा, या जीवापाशी सुख किती आहे. हा जन्माला आला तो रडताना. जेथे कोणताही जन्म, तो झाडाझुडपाचा, पशुपक्ष्यांचा, जलचरांचा किंवा मनुष्याचा, कोणताही जन्म हा दुःखांचा अंकुर आहे. या जीवापाशी सुख आहे किती आणि हा जीव दुसऱ्या जीवांना सुख देणार किती? हा म्हणतो सर्वाभूती परमेश्वर. वानेरया, जर का सर्वाभूती परमेश्वर किंवा परमेश्वराचा अंश असता तर एका परमेश्वराला दुसऱ्या परमेश्वराची भक्ती करायची गरजच काय? या ठिकाणी स्वामींनी सांगितलेला संदेश आपल्याला फार खोल विचार करायला लावणार आहे. आपला जीव नेहमी क्षणिक सुखाच्या मागे धावतो. जणू हातात वाळू धरली की ती गळून जाते, तसं हे सुख आहे. थोड्या वेळासाठी मिळतं पण टिकत नाही. स्वामी सांगतात की जीवाला परमार्थाचं ज्ञान, चार पदार्थाचं ज्ञान दिलंय. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे सगळं अनादिसिद्ध आहे. पण जीव त्याचं मोल न समजता छोट्या मोठ्या सिद्ध्यांमध्ये अडकतो. आपण बघतोच की समाजात आज किती जण वेगवेगळ्या साधना, टोटके, जप करून सिद्ध्या मिळवतात. मग कुणाचा आजार बरा केला, कुणाचं संकट दूर केलं तर लोक त्यांना देव समजू लागतात. हा तर फार मोठा गुरु आहे, याच्या चरणी पडाव, याच्या नावानं पाणी प्याव असं लोक म्हणतात आणि त्याच वेळी त्या व्यक्तीचा अहंकार वाढतो. हेच स्वामी सांगतात की जसा डोंबारी माकड नाचवतो तसे तुम्ही नाचलात. खरं तर हा जीव स्वतःच्या अधमतीनेच नाचतोय. त्याला वाटतं की मी मोठा झालोय, मग लोक मला मान देतात, पण शेवटी तोच जीव फसतो. आपण थोडं स्वतःकडे बघूया. आपण किती वेळा असं वाटून घेतो की माझ्यामुळे हे झालं, मी इतका हुशार आहे, माझी कीर्ती आहे. पण खरं पाहता आपल्या हातात काय आहे? जन्म आपल्या हातात नाही, मृत्यू आपल्या हातात नाही, श्वास घेणं सोडणंही आपल्या हातात नाही. मग इतक्या क्षुद्र गोष्टींवर अहंकार करण्याचं कारणच काय? स्वामी सांगतात की जीव जन्माला येतो तेव्हा रडतो आणि कोणताही जन्म हा दुःखाचा अंकुर घेऊनच येतो. आपण बाळंतपण बघितलंय, आईला वेदना होतात, मुलं रडतं, त्याच्यातूनच सुरुवातच दुःखाची होते. मग वाढताना थोडं खेळणं, थोडं शिक्षण, थोडा मानसन्मान हे सारं क्षणिक. शेवटी म्हातारपण, आजार, मृत्यू यापासून कुणीही वाचलेलं नाही.
मग प्रश्न येतो, जर हा जीव स्वतः दुःखातून सुटू शकत नाही तर दुसऱ्याला सुख कसं देणार? ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज जगात प्रत्येकाला सुख हवं आहे, पण आपण स्वतः दुःखात असताना दुसऱ्याला सुख देणार तरी किती? आज लोक सर्वाभूती परमेश्वर म्हणतात. स्वामी म्हणतात की जर खरंच सर्व जीवांत परमेश्वर असता तर एका परमेश्वराने दुसऱ्या परमेश्वराची भक्ती का करायची? परमेश्वर हा एकच आहे, अद्वितीय आहे. जीव हा पराधीन आहे. परमेश्वराच्या भक्तीशिवाय त्याला मार्ग नाही. हे विचार फार खोलवर आहेत, कारण आपण रोज बघतो लोक वेगवेगळ्या देवतांची उपासना करतात, सिद्ध्यांच्या मागे लागतात, छोट्या फायद्यांसाठी, क्षणिक सुखासाठी, पण अंतिम सत्य विसरतात. स्वामी सांगतात, जीवाला परमार्थाचा खरा मार्ग मिळाला तर तो भवसागरातून मुक्त होऊ शकतो, पण जर तो अभिमान, अहंकार, सिद्ध्या यात रमला तर तो अडकून राहतो. ही होती आजची लीळा आणि तिच्यातून मिळालेली शिकवण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या सतपंथी कुटुंबालाही ज्ञानाची गोडी पोचवा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय श्री chakradhar swami. दंडवत प्रणाम.